आज पत्रकार परिषदेला उपस्थित माझे महापौर आमचे बंधू दयाशंकर तिवानीजी दुसऱ्या माझे महापौर आमच्या भगिनी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी इतकुजारी सवाल व्हावं आपला संकल्प आपल्याकडून आलो मनापासून तुमचं सर्वांचं स्वागत करतो भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नास जयंती वर्षामध्ये महाराष्ट्र आणि देशामध्ये जनजाती समाजाचा गौरव हा महाराष्ट्रामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून जनजाती समाजाचा गौरव गौरव वाहून जुलै महिन्यापासून आणि पूर्व तयारी केलेली आहे त्या अनुषंगाने जनत्या जनजाती समाजाचा गौरवशाली इतिहास आणि आदर्श संस्कृती जनजाती समाजाचा देवदेवता आणि अस्मिता याबाबत सर्व स्तरावर चर्चा व्हावी सर्व स्तरापर्यंत माहिती पोहोचवावी भगवान मुंडांनी केलेलं कार्य आणि महाराष्ट्रामध्ये जनजाती समाजासाठी ज्या ज्या महापुरुषांनी केलेलं कार्य हो। बाबाचा इतिहास युवकापर्यंत युवतीपर्यंत त्या त्या बोलीभाषेमध्ये पोचावा हो। कारण जनजाती समाजाचा अतिशय चांगला असलेला जो इतिहास आहे गौरवशाली इतिहास आहे तो संपृष्ट देता कामाने त्यामुळे यावर्षी आदिवासी विभागाच्या माध्यमातून दिनांक चौदा तारखेला आम्ही जुलै महिन्यापासून भगवान विरसावंडा कला संगम ची स्थापना केली त्या कला संगमाच्या माध्यमातून महाराष्ट्रामधला असलेला जो जनजाती समाजाचा युवक असो युवती असो समाज असो त्यांच्यामध्ये असलेला सुप्त गुण नृत्य असो गायन असो या याबाबतचे आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं चाळीस हजार दरम्यान युवक युवतीने रजिस्ट्रेशन करून वैयक्तिक आणि सामूहिक नृत्यासह इवन तेवढंच नाही तर ग्रामीण भागामध्ये पालघर जिल्ह्याच्या युवकांनी युट्यूबमध्ये युवकांचा युवतीचा सन्मान त्यांना स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करून दिले सोबतच आपल्या महाराष्ट्राचं आपल्या नागपूरकरता या परिसरामध्ये असलेल्या सर्व बांधवा करता अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे राज्यस्तरीय जनजाती गौरव दिवस आपण साजरा करत आहोत दिनांक पंधरा तारखेला सकाळी एक युवकांची आणि सर्व समाज घटकाची आम्ही मिरवणूक काढणार आहे आणि त्या मिरवणुकीच्या माध्यमातून जनजाती समाजाच्या बाबत असलेली पूर्ण माहिती होल्डिंग लावून पंधरा तारखेला अकरा वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात भगवान बिरसा मुंडांचा जनजाती गौरव दिवस साजरा करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी आणि जुलै महिन्यापासून विविध कलाकार आणि उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्यांचा सन्मान आणि सुद्धा जाणार आहे त्यानंतर भगवान बिरसा मुंडांनी केलेलं कार्य केलेली क्रांती याबाबत नाटिका तयार केलेली आहे त्या नाटिकेचं नाव आहे उलगलान भगवान बिरसा मुंडांनी केलेली क्रांती त्या इतिहास जो आहे गुरुजीच्या माध्यमातून आपण तीन ते सहाच्या दरम्यान नाटिक सादरीकरण करणार आहे नंतर सात पासून तर रात्री दहा वाजेपर्यंत वेगवेगळे संस्कृतीच दर्शन व्हावं म्हणून सादरीकरण होणार दिनांक सोळा तारखेला जनजाती चेतना परिषदेच्या माध्यमातून अंदाजे पाच हजार सेवेत असणारे आणि निवृत्त झालेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना प्रबोधन आणि मार्गदर्शन होणार आहे त्यानंतर शेवटचा जो हा कार्यक्रम सोळा सा, तारखेचा तो सांस्कृतिक कार्यक्रम होईल दिनांक सतरा तारखेला तुम्हाला आठवत असेल की या जनजाती वर्षामध्ये भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासव्या जयंतीचं औचित्य साधून रक्षाबंधनाच्या दिवशी राणी दुर्गा होती आदिवासी महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण योजना जाहीर केली त्या योजनेच्या माध्यमातून अनेक आमच्या भगिनी सक्षम आणि सबलीकरण करण्याचा उद्देश आणि हेतू समोर ठेवून अनेक बहिणी रोजगार देणाऱ्या बहिणी निर्माण झालेल्या त्यामुळे त्या बहिणीच्या माध्यमातून त्यांचा इथं कार्यशाळा ठेवलेली आहे अंदाजे वीस ते पंचवीस हजार युवक युवती आणि आमच्या लाडक्या बहिणी लखपती दिदी जनजाती समाजाच्या त्या ठिकाणी राहणार आहे केंद्रीय मंत्री ज्युएल ओरायजी सुद्धा उपस्थित राहील मध्य प्रदेशचे मंत्री सुद्धा बोलावले आम्ही जनजाती समाजाचे सर्व असलेले लोकप्रतिनिधींना बोलावून त्यांच्याशी संवाद आणि हिंदू मार्गदर्शन व्हावं अशा प्रकारचा उद्देश आणि हिंदू समोर ठेवून आपल्या नागपूरमध्ये जनजाती गौरव वर्ष साजरं करण्याचा आदिवासी विभागाला एक योग आला चांगली संधी मिळाली आणि या संपूर्ण कालावधीमध्ये हो आमच्या आदिवासी विभागांतर्गत अंदाजे पाच लाख विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं वेगवेगळ्या वे वे मागेनं त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या महापुरुषांचं क्रांतिकारकांचं दर्शन व्हावं अंदाजे सत्तर ते ऐंशी लाख जनजाती समाजापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत सोबतच आम्ही धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान ही अतिशय चांगली योजना जनजाती समाजासाठी सुरू झालेली आहे या योजनेच्या माध्यमातून या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये चार हजार नऊशे पंचाहत्तर गाव आहे त्या सर्व गावामध्ये एका गावामध्ये पंचवीस योजना आणि सतरा विभाग कार्यरत राहणार आहे त्यासाठी आम्ही सर्व गावामध्ये धरतीयाबा ग्राम उत्कर्ष अभियानाचे जे चार हजार नऊशे पंचाहत्तर गाव आहे त्या ठिकाणी हा जो इतिहास आहे भगवान बिरसा मुंडांचं स्मरण झालं पाहिजे अभिवादन झालं पाहिजे जनजागृती झाली पाहिजे लोक चळवळ निर्माण झाली पाहिजे अशा प्रकारचा या आदिवासी विभागाच्या माध्यमातून जनजाती समाजापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून भगवान बिरसा मुंडांच्या एकशे ते जयंतीचं औचित्य साधून नागपूरमध्ये होऊ घातलेल्या चौदा पंधरा सोळा आणि सतरा या दिवशी कार्यक्रमाचं जनजाती जनजास्ती समाजचा शेवट व्यक्ती शेवटचा माणूस त्याबद्दल पोहोचण्यासाठी आपलं सहकार्य असावं अशी अपेक्षा करतो आणि निश्चितच आपण ते प्रचार करून सर्व समाजाच्या घटकापर्यंत पोहोचून उपकृत करावं असं मला माझी विनंती आहे आणि निश्चित ते आपण कराल अशी अपेक्षा खूप खूप धन्यवाद तीन दिवस चांगल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे पण ज्या नागपूर नगरीमध्ये कार्यक्रम होत आहे ते भक्त बुलंदशे आहात ज्यांनी समाधी संवर्धनासाठी प्रस्ताव तयार केला होता खूप दिवसापासून ते पडलं तेव्हा त्याला गती केव्हा मिळणार निधी अजून आला नाही त्याचा भूमिपूजन केव्हा होणार हे प्रश्न आहे संहिता मी याच्यावर बोलणार नाही आज आणि सर्व माझ्या पत्रकार बांधवांना आपण एका कुटुंबाचे सदस्य म्हणून संवादाने हिंदू सारला विनंती आहे कुठल्या प्रकारचे आचारसंहिता भंग न होता आपण तुमच्याशी संवाद व्हावं देशगौरव क्रांतिकारक आणि भगवान ग्रीसा मुंडांची एकशे पन्नासवी जयंती असल्यामुळे त्या निमित्ताने आपण आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण आज चर्चा व्हावं अशी अपेक्षा करतो विनंती करतो थांबव धन्यवाद शासकीय आश्रम शाळांतल्या अद्याप अद्यापही मी पण म्हणजे 9 ऑगस्टला आपण जो कार्यक्रम केला होता रक्षाबंधन आपण त्याला म्हटलेलं आहे आपण पत्रिकेमध्ये सुद्धा रक्षाबंधनाचं नाव दिलेलं होतं पण त्या दिवशी विश्व आदिवासी दिवस होता त्या समाजाचा भरपूर रोष त्या कार्यक्रमाला मिळालेला होता त्यावर तुम्ही म्हणजे काही बोलायचं इलेक्शन काय बोलू